माझं नाव संदीप अजिनाथ मालोदे, राहणार मालोदेवाडी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी दहा ते पंधरा वर्षापासून शेती करतो आणि आले पीक, मक्का आणि कापूस या पिकांची मी लागवड आणि टेक्निकल पद्धतीने शेती करतो. मी आले पिकाची लागवड दोन जून दोन हजार पंचवीस रोजी केलेली आहे आणि Indiroot श्री बायो कंपनीचं Indiroot बकेट बारा किलो एकरी बारा किलो वापरलेलं आहे. मी दोन जून दोन हजार पंचवीस रोजी आले पिकाची लागवड केली. त्या अगोदर बेसल डोसमध्ये बारा किलो इन Indiroot हे टाकलेलं आहे. त्यामध्ये मला असा फरक जाणवला, हे जे स्टंपमध्ये जी जाडी आहे ती जाडी पण वाढली आणि आजपर्यंत हे अजून रोगप्रतिकार क्षमता खूप वाढलेली आहे आणि जमीन ही जी आहे ही भुसभुशीत पण झालेली आहे आणि जे पानाची रुंदी पण ही साईजमध्ये खूप फरक पडलेला आहे. आजतापर्यंत अजून करपा वगैरे काही नाही आहे. भर लावतेवेळी इंडिरूटचा परत आठ किलो वापर केल्याबद्दल त्यामुळे फुटव्यांच्या संख्येमध्ये खूप जास्त वाढ झालेली आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ नऊ प्रकारचे फुटवे इंडिरूटमुळे मला बघायला मिळाले. आणि जी जाडी आहे, डिस्टंट आहे दोन्हीमधलं डिस्टन्ससुद्धा खूप जास्त मिळालेलं आहे. आणि इंडिरूटमुळे जे मुळांमध्ये जी लांबी, जी मुळांची लांबी आहे ती पण खूप लांबलचक झालेली आहे, बेडच्या खाली आलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, एका फुटापर्यंत इंडिरूटमुळे जी मुळीची वाढ आहे ती चांगल्या प्रकारे झालेली आहे. सगळ्या शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की प्रत्येकाने जैविक शेतीकडे वळून Indiroot या बकेटचे वापर करावे. अतिशय सुंदर या प्रकारे रिझल्ट आलेले आहे, तरी सर्व शेतकऱ्यांनी हे वापरू शकता. मी मागील दहा ते पंधरा वर्षापासून शेती करतोय. त्यामध्ये आले पीक मुख्यतः कापूस, मक्का या पिकांची लागवड करतोय. आणि या दहा ते पंधरा वर्षामध्ये मला असं जाणवलं की आपल्याला भविष्यामध्ये जैविक शेतीशिवाय पर्याय नाही आहे. तरी जे सडचे प्रकार आहे, कंद सड, मूळ सड जे लागतात, त्यामुळे रासायनिकचा वापर आपण शक्यतो कमीत कमीमध्ये करावा आणि जैविकचा वापर जास्ती करावा. त्यामुळे सडीचा प्रॉब्लेम शक्यतो येत नाही. आणि या वर्षी असं वाटलं की जे मी इंडिरूटचं जे बकेट वापरलेत ते खरोखरच रिझल्ट देणारे आहे, त्यामुळे खरंच रिझल्ट मिळतात. आणि जी पानाची साईज आहे ती पण रुंदी जादा वाढलेली आहे आणि हाईट पण जास्त आहे आज आले पिकाला. आणि एकरी उत्पादन हे जवळपास दीडशे ते पावणे दोनशेपर्यंत यावर्षी निघण्याची इच्छा आहे, निघू शकते.